नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनेलवर. आज तुम्हाला माहित झालं असेल की थंबनेल बघून आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आहे. आज तुम्हाला मी सांगणार आहे WhatsAppवर तुम्ही गेला म्हटलं की दुसऱ्या व्यक्तीला तुमच्या समोरच्या मित्र किंवा दुसऱ्या व्यक्तीला लगेच कळतं की ह्या WhatsAppवर ऑनलाईन आहे का नाही. तर तुम्हाला एक सेटिंग सांगणार, हे सेटिंग तुम्ही ऑन केलं नाही समोरच्या व्यक्तीला कळणार नाही की तुम्ही WhatsAppवर ऑनलाईन आहे. किती पण तुम्ही WhatsAppवर पर्सनल चॅट कुणाशी करत असाल तर कुणाला सुद्धा समजणार नाही की तुम्ही WhatsAppवर ऑनलाईन आहेत का नाही. तुम्ही स्टेटस पाहत असाल किंवा तुम्ही WhatsAppवर गेला म्हटलं की समोरच्या व्यक्तीला लगेच कळतं की हा ऑनलाईन आहे, तो लगेच पाहू शकतो तुमच्या जे की चॅटमध्ये वर तुम्हाला ऑनलाईन दिसतं. सगळं काय कसं काय करायचं सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. लास्ट सीन सुद्धा तुम्ही हाईड करू शकता, कशा पद्धतीतून काय करायचं सगळं डिटेल्समध्ये सांगणार आहे. फक्त आजचा व्हिडिओ एकदम लहान झाला आणि ही सेटिंग बऱ्याचशा जणांना माहिती पण असेल आणि जे की नवीन आहेत त्यांना माहीत नसेल तर तुम्हाला सुद्धा आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा. आणि मराठीमध्ये अशी माहिती कोणी सुद्धा तुम्हाला सांगत नाही. सगळ्यात पहिले तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब ही नक्की करून घ्या, कारण की मी रेग्युलर अशा पद्धतीने मोबाईलचं टिप आणि ॲपच्या विषयी माहिती मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत असतो. आजचा व्हिडिओ आहे तो आपण लगेच स्टार्ट करू. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो काय करायचं आहे, विदाऊट स्किप करता व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे. एकदम एकच सेटिंग आहे, इझिली तुम्ही करून घ्या आणि कशा पद्धतीतून काय सेटअप करायचं सगळं काय WhatsAppमध्ये सांगणार आहे. आणि ते सेटिंग ऑन केलं नाही समोरच्या व्यक्तीला कधी सुद्धा तुम्ही WhatsAppवर कधीही गेला तर समोरच्या व्यक्तीला हा ऑनलाईन आहे का नाही कधी सुद्धा समजणार नाही. तर तुम्हाला सांगतो कशा पद्धतीतून काय करायचं, डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ. सगळ्यात पहिले तर आजचा व्हिडिओ कसा वाटतो सर्वांनी कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर चला डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ. तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं, WhatsApp असेल ते तुमचं ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर ते थ्री लाईन्सवर क्लिक करायचा, त्यानंतर सेटिंगमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर ते सेटिंगमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला एक ऑप्शन भेटतो, जसं की बघू शकता जे की सेटिंगमध्ये गेल्यानंतर WhatsAppचे सगळे सेटिंग्स तुमच्यासमोर ओपन होऊन जातील. त्यानंतर त्या प्रायव्हसीचा एक ऑप्शन भेटतो, बघू शकता, त्यावर क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर इथेच तुम्हाला जो की एक ऑप्शन भेटतो, जो की तुम्हाला इथे दिसत असेल, जो की तुम्हाला सांगतो लास्ट सीन अँड ऑनलाईनचा एक ऑप्शन भेटतो, त्यावर क्लिक करून घ्यायचा. क्लिक केल्यानंतर तुमचं जे की सेटिंग असेल एव्हरी वन सेटिंग असणार आहे. सगळ्यात पहिले तर ज्यावेळेस तुमचं जर तुम्ही जर सेटिंग केलं नसेल तर एव्हरी वन असणार आहे. इथे तुम्हाला काय घ्यायचं, नो बडी करून घ्यायचा आहे. इथून तुम्ही माय कॉन्टॅक्ट्समध्ये म्हणजे काय तुम्हाला सांगू, सगळ्यात पहिलं तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे कॉन्टॅक्ट जे की सेव्ह आहेत त्यांनाच फक्त तुम्ही ऑनलाईन आहेत का नाही ते दिसणार. त्यानंतर माय कॉन्टॅक्ट्स एक्स्ट्रा जे की एक्स्ट्रा काही ॲड असतील त्यांनासुद्धा दिसणार. आणि त्यानंतर नो बडी म्हणजे काय, कुणालासुद्धा तुम्ही WhatsAppवर ऑनलाईन आहात का नाही हे दिसणार नाही. आणि इथून तुम्ही काय करू शकता, अ, से हो का सेम टू लास्ट सीन सगळ्यात मी म्हणलो ना मगाशी हे सुद्धा करू शकता. मी सांगेन, अ, इथे एव्हरी वन असणार आहे, खालीसुद्धा इथं what is can see win म्हणजे ऑनलाईन आहात का नाही ते दिसतं तुम्हाला इथं माझ्या खाल्ल्या साईडला. तर इथे तुम्ही सेम, अ, ॲज लास्ट सीनवर क्लिक करून घ्यायचं. ओके, हे एकदा सेटिंग तुम्ही केलं तर तुम्हाला सांगतो कोणी तुमच्या WhatsAppवर आले की तुम्ही ऑनलाईन आहात का नाही तर समोरच्या व्यक्तीला समजणारसुद्धा नाही आणि समोरचा व्यक्ती म्हणणार की हा ऑनलाईन नाही. अशा पद्धतीने त्याला लास्ट सीनसुद्धा दिसणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही जे काय अशा पद्धतीने हे सेटिंग फक्त तुम्हाला ऑन करून घ्यायचा. हाय होच ए आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आजचा एकदम लहान होता आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.